तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला मी इथं ना पीठ घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं ना चणा डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. छोट्या वाट्याने एक एक वाटी घेतलेलं आहे. तिन्हीचं प्रमाण एकत्र घेतलेलं आहे, करून एकच घेतलेलं आहे, तिन्हीचं प्रमाण एकत्र. तर चला ती चिली फ्लेक्स आहे आणि हिरवी मिरची कमी तिखटवाली घेतली होती, टॅमॅटो आणि काकडी घेतलेली आहे, कांदा लाल म्हणजे असा पतलासा कापून घेतलेला आहे. तर चला कोथिंबीर घेतलेली आहे दोन्ही याच्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तर चला आता हे ना आपल्याला यामध्ये ना थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर मी अर्धा पाऊण चम्मच म्हणजे चतकोर भाग चम्मचचा मी मीठ घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता चिमूटभर मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. नंतर ना मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. नंतर हे तिन्ही साहित्य यामध्ये टाकून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित कालवून घ्यायचं, म्हणजे ना आपली जी गाठी वगैरे काहीही राहत नाही आहे, व्यवस्थित आपलं मिश्रण तयार होतं आहे. तर चला मस्तपैकी याला मी एकत्र करून घेत आहे. एकत्र झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये ना थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर चला आपल्याला थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं सुरुवातीला, म्हणजे आपलं हे जास्त बेटर पतलं नाही पाहिजे आपल्याला, याची आपल्याला काळजी घ्यायची. तर चला बेटर आपलं ना इतकं पतलं आपण बनवून घेतलेलं आहे. तर चला बघू शकता तुम्ही इतकं पतलं असं बेटर बनायचं आहे. तर तुम्ही परत एकदा मी तुम्हाला दाखवते की इतकं पतलं बनवायचं, जास्त पतलं आपल्याला बनवायचं नाही आहे. तर चला मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि हे बघा इतकं बेटर पतलं करून घेतलेलं आहे. तर चला मस्तपैकी मी ना इथं ब्रश घेतलेला आहे आणि इथं ना तव्याचं उलथण्याच्या ऐवजी तुम्ही हे ब्रशच्या ऐवजी हे यूज करू शकतात. तर चला तर मी ना याला तेल लावून घेऊ सर्वात पहिले आपण. तर ब्रशने मी तेल लावून घेते याला छानपैकी. तर तुम्हाला जेवढं धिरडं टाकायचं आहे हे बेसन पिठाचं, सर्व आपल्या पिठांचं, बेसन पिठाचं आणि ज्वारी गव्हाच्या पिठाचं आपलं हे धिरडं आहे, खूप पौष्टिक आहे आणि खूप हेल्दी आहे. तर हे छोट्यांना मोठ्यांना नक्की तुम्ही आवर्जून द्या, कारण सकाळचा नाश्ता हा खूप हेल्दी आहे. तर चला तुम्ही बघू शकतात मस्तपैकी मी याला तेल लावून घेतल्याच्या नंतर ना आपलं हे ना मिश्रण थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आणि हे छोटे छोटेच बनवायचे आपल्याला, म्हणजे आवडीनं खाल्ल्या जाते. तुम्हाला जर गडबड असेल समजा तर तुम्ही हे मिश्रण थोडंसं फैलून घेऊ शकता, थोडंसं जास्त टाकून. तर चला तुम्हाला मोठं आवडत असेल तुम्ही मोठंही करू शकतात याला, पण हे छोटे छोटे खूप छान वाटतात. तर चला मस्तपैकी यावरती सर्व करून घेत आहे मी. तर याच्यावरती ना छानपैकी आपल्याला ना हे सर्व काही टाकून घ्यायचं, पालेभाज्या तुमच्याकडे, तरी पण माझ्याकडे शिमला मिरची नव्हती आणि म्हणजे गाजरही नव्हतं, तर तुमच्याकडे जेवढा भाजीपाला असेल तुम्ही तेवढा टाकू शकतात. मी आता यावरती ना काकडी, कोथिंबीर, काकडी आणि टॅमॅटो आणि टाकलेला आहे कांदा. तर चला थोडंसं तेलही टाकून घेतलं होतं.
आणि याला ना मस्त थोडं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे आपण ज्यावेळेस पलटितो ना याला त्यावेळेस ते पूर्णपैकी व्यवस्थित असं याला बसून जातं, असं गळत नाही खाली व्यवस्थित. तर चला आपण याला ना आता पलटून घेणार आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि यावरती ना मी काळं मीठ टाकत आहे थोडंसं, म्हणजे याची टेस्ट ना खूप छान येते. तुमच्याकडे काळं मीठ असेल तर तुम्ही आवर्जून टाका, जर नसेल समजा तुमच्याकडे काळं मीठ तर तुम्ही ना आपलं साधं मीठही थोडंसं टाकू शकता. म्हणजे जे आळणी आहे ना आपले वरचे ते पूर्ण पालेभाज्या आपण टाकलेल्या भाज्या, तर त्याला ना मीठ एवढं छान लागते आणि खूप छान होत्यात त्या. तर चला बघू शकता तुम्ही, इतका हेल्दी नाश्ता आहे ना, तर मुलं छोटे मोठे सर्व खातात आणि खूप हेल्दी नाश्ता असतो हा, तुम्ही नक्की बनवा. तर चला माझ्या चॅनलला सर्वात पहिले लाईक करा, सबस्क्राईब करा, नसेल केलेलं तर तुम्ही नक्की करून घ्या आणि केलेलं असेल तर तुमच्यापर्यंत नक्की माझे व्हिडिओ पोहोचतील. तर चला इतका हेल्दी नाश्ता आहे हा, तर मी एक बनवून घेतलेला आहे, दुसरंही बनवून घेतलं. तर चला बघू शकता तुम्ही, कांदा टाकून घेतला, आता टॅमॅटो वगैरे सर्व काही टाकून घेणार आहे यावरती. तर चला काकडी टॅमॅटो टाकून घेणार आहे, दुसरंही तयार करून घ्यायचं आपल्याला असंच ह्याच पद्धतीनं. तर चला तुम्ही बघू शकता तर मस्तपैकी याला ही पद्धतीनं छानपैकी करून घ्यायचं, कारण हा ना नाश्ता मुलं पालेभाज्या बिलकुल खाईना गेले तर आणि त्यांच्या चेहऱ्यावरती डाग किंवा अंगावरती डाग किंवा अशक्तपणा शरीरामध्ये खूप येतोय मुलांच्या, आणि थंडीचे हे सारे पालेभाज्या खूप छान येतात आणि पटकन आपल्या शरीराला लागू होतात. तर चला तुम्ही नक्कीच हे बनवा जा आणि नक्की बनवा तुम्ही नाश्त्याला. तर तुम्ही एक वेळेस जर बनवलं ना, तुम्ही नेहमी बनवता एवढं छान होतं हे. तर चला तुमचे मुलं आवडीने म्हणते की मम्मी आपल्याला तो नाश्ता बनवायचा आहे, तुम्ही नक्की हा नाश्ता नक्कीच बनवा मम्मी, तो ना हेल्दी नाश्ता आहे, तो आपल्याला बनवायचा आहे का. कारण ज्याला कळतं मुलांना, काही मुलं ना आवडीनं म्हणतात मम्मी तो नाश्ता आपल्याला खायचा आहे. यासोबत तुम्ही सॉसही टाकू शकतात, म्हणजे त्यावरती जर तुम्हाला टाकायचं असेल सॉस वगैरे तर तुम्ही ह्यावरती टाकू शकतात. तर सॉस माझं म्हणणं होतं की मी याच्यासोबत नंतर सॉस देणार होते मुलांना, म्हणून मी यावरती सॉस टाकलेला नाही आहे. तर चला मस्तपैकी हे खूप छान लागते, तुम्ही नक्कीच करा हे. तुम्हाला जर वाटत असेल असं यावरती तुम्हाला पनीर टाका वाटत असेल तर तुम्ही यावरती पनीरही खिसून टाकू शकतात. तर चला एवढे छान होतं ना हा चिला, खूपच छान आहे. चिला म्हणू शकता याला, धिरडं म्हणू शकतात किंवा ना सर्व पिठांचं पौष्टिक असं उताप्पा हेही बोलू शकता तुम्ही. तर याला ना पौष्टिक उताप्पा बोलते मी सर्व पिठांचा. तर चला आम्ही हेच बोलतो याला की सर्व पिठांचा उताप्पा बनवायचा आहे आपल्याला. तर चला तुम्ही बघू शकता इतका हेल्दी राहतो ना हा आणि खूप छान राहतो. तर तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, तर बिलकुल खराबही होत नाही आणि याला थंड झाल्यावर सुद्धा टेस्ट याची चेंज होत नाही आहे. तर तुम्ही आवर्जून हा बनवा आणि तुम्ही मुलांना टिफिनला हो किंवा घरी हो, जे मुलं ना पालेभाज्या काढून टाकतात खात नाहीत ते मुलं आवर्जून खाते हे, कारण इतका हेल्दी नाश्ता आहे. तुम्ही नक्की आवर्जून बनवा हा नाश्ता. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला खूपच छान झालेला आहे हा नाश्ता. तर चला तुम्ही बघू शकता तो मस्त हेल्दी नाश्ता आहे.
तुम्ही नक्की हा करा. तर चला मी तुम्हाला दाखवते की हा नाश्ता हातात घेऊन की कसा काय हा नाश्ता. हा बिलकुल तुटत नाही, बघू शकता तुम्ही, बिलकुलही तुटत नाही हा, कारण खूपच हेल्दी आहे हा. तर बघा यातलं काही साहित्य पडलं का नाही, कारण तुम्ही याचा रोल करूनही देऊ शकतात मुलांना. आणि मुलांना ना तुम्हाला जर असं वाटत असेल की मुलं पालेभाज्या दिसल्या तर खाणार नाही, याचा रोल करून तुम्ही नक्की हे आवाजून द्या मुलांना, कारण खूप छान असतं हे बनवणं आणि म्हणजे बनवायलाही खूप साधं आणि सोपं आहे आणि करायलाही साधं सोपं आहे. तर तुम्ही नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.